जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेना आणि शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्यांची जी संख्या बघायला मिळाली, त्यामध्ये आजचे प्रमुख आपले सत्कार मूर्ती, प्रवेश करणारे प्रमुख मूर्ती गणेशजी कोर, अनिलदादा पाटोले, राजू परदेशी, अंबादासजी चिकणे, नंदकुमारजी पवार, बालूजी चौधरी, फरवेज शेख, सुनील धोंगडे, संजयजी पवार, असरजी अत्तर, फरवाज शेख पठाण, महेशजी भोईर आणि उपस्थित असलेले सगळे व्यासपीठावरील शिवसेनेचे पदाधिकारी आणि कोर दादासमोर प्रवेश करणारे सर्व नवीन शिवसैनिक, सर्वांना माझा जय महाराष्ट्र, स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी नेहमीच सांगत असतो की शहापूर तालुक्याचं प्रेम हे प्रचंड प्रेम माझ्यावर आहे आणि मी अनेक वेळा सांगतही असतो की माझा उत्तरार्ध म्हणजे आई वडील गेल्यानंतरचा माझा आयुष्याचा पुढचा काळ हा शहापूर तालुक्यामध्ये असेल आणि वारंवार शहापूरकरांनी तो दाखवून दिलेला आहे, असं मी आजच्या प्रसंगी जाहीर करतो. आज या छोट्याशा कार्यक्रमामध्ये नाही मी किंवा कोण धिरडे साहेब, नाही कोणी आम्ही आमदार, नाही कोणी खासदार, नाही कुठल्याही पदावर, फक्त आमच्यावर विश्वास आणि आमच्या पक्षाच्या प्रमुख नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आज हजारो बांधव भगिनी ज्या खर्डी जिल्हा परिषद गटातून आल्या, या सर्वांचं मी स्वागत करतो. का आपण जो विश्वास दिलेला आहे, जो विश्वासावरती आपण आलेला आहात, तो तुम्हाला आमचे आदरणीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने मी तुम्हाला आश्वासन देतो, मारुती धिरडे दादांच्या वतीने आश्वासन देतो का तुमचं नेहमी आमच्या पक्षामध्ये सन्मानित केला जाईल आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. का आपल्या कोणाच्याही अडचणीच्या काळात जिथे अडचण असेल त्यावेळेस शिवसेना एका कुटुंबाप्रमाणे आपल्या बरोबर असेल हे आपल्या सर्वांना आश्वासन देतो. आज तुम्हाला प्रवेश करणाऱ्यांना सांगतो का उद्या मी किंवा धिरडे साहेब, धिरडे साहेबांचं ते 40 वर्ष आयुष्य शिवसेनेमध्ये गेले, त्यांनी कधीही परवा शिंदे साहेबांबरोबर चर्चा करत असताना शिंदे साहेबांनी सांगितलं का मारुती असा एकमेव ठाणे जिल्ह्यामध्ये बघितलंय का त्यांनी कधी सांगितलं नाही मला या पदावर घ्या, या महामंडळावर घ्या, तिकडे घ्या, इकडे घ्या. त्याच पद्धतीने आम्ही काम करतो का आम्हाला काय आमदारकी मिळेल, खासदारकी मिळेल, पालकमंत्री मंत्रीपद मिळेल या आशेने आम्ही पक्षात आलेलो. आम्ही 100% डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार असतील, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे संस्कार असतील, धर्मवीर दिघे साहेबांचा वारसा घेऊन आम्ही आलेलो आहेत का जेणेकरून 100% समाजाची सेवा केली पाहिजे. त्याच आशेने आज कोरही आलेले आहेत, गणेशजी कोर आलेले आहेत आणि समस्त शिवसैनिक आलेले आहेत. तुम्हाला 100% आश्वासित करतोय का आपण 100% समाजकारण करूया आणि या तालुक्याला नवीन दिशा देण्याचं काम करूया. आपल्याला या तालुक्याच्या आरोग्य समस्या संपवायच्या आहेत, या तालुक्याच्या शैक्षणिक समस्या संपवायच्या आहेत. या तालुक्यामध्ये आपले पालकमंत्री महोदय आपले पक्षाचे नेते आहेत, त्यामुळे या तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे नोकऱ्यांची संधी करण्यासाठी उद्योग खातं आपल्याकडे, आपण मागाल त्या त्या भागामध्ये चांगल्या इंडस्ट्री आणू आणि आपल्या इथल्या लोकांना उद्या रोजगारासाठी बाजूच्या गोडाऊन मध्ये कामाला जाऊन तिथले नेत्यांनी कमिशन खाण्यापेक्षा विदाऊट कमिशन इथे नोकऱ्या देण्याचं काम, उद्योगधंदे उभे करण्याचं काम करूया. आपल्या तालुक्याचं पाणी जे भातसा कालव्याचं पाणी वन विभागाकडून अडचणी आलेले तेही सोडवण्याचं काम करू का इथला शेतकरी आपला व्यवस्थित झाला पाहिजे. परवा आम्ही बसलो होतो, काही किन्हवली गटातील कार्यकर्ते होते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी होते, त्यांच्यासमोर चर्चा तीच केली का का आपण पश्चिम महाराष्ट्रासारखं होऊ शकत नाही. कोयनेचं पाणी इतकं लांब जाते, तिथले शेतकरी जर बारामाही शेती करत असतील तर आमच्या शहापूरच्या तालुक्यालाही भातसाचं पाणी असा तानसाचं पाणी म्हणा प्रत्येक गावागावापर्यंत कसं पोहोचेल आणि इथला शेतकरी कसा बारमाही शेती करेल यासाठी आपण एकत्रित प्रयत्न करूया. या तालुक्यामधील ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी 75,000 मताधिक्य आपण मला लोकसभेला दिलेले आहे. त्यामुळे माझी जबाबदारी आहे की जसं तुम्हाला आश्वासन दिलं होतं त्याप्रमाणे हॉस्पिटल चालू केलं, डोलखांबला शाळा उभी केली, गावागावातल्या समस्या जाणून आपण त्या समस्या सोडवण्यासाठी बंधनकारक असेल. आपल्याला माहिती आहे का आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत आणि मी आणि मारुती रायांनी आम्ही तर शपथ घेतलेली का 15च्या 15 जिल्हा परिषदच्या सीट आपल्याला या जिल्ह्यातून तालुक्यातून निवडून आणायचे. या तालुक्यामध्ये आम्ही आमचा अध्यक्ष झाल्यानंतर त्याच्या बाजूला खुर्ची नाही लावणार का त्याला सांगणार नाही कधी पोलीस स्टेशनला जाऊन दुसऱ्या पक्षाच्या लोकांवर खोट्या केसेस कर. आम्ही कुठलीही चुकीचं कामं केली नाही आणि चुकीची कामं करणार नाही. मी इथल्या पत्रकार महोदयांनाही विनंती करतो त्या बाबांनो कुणीतरी येतो, प्रेस कॉन्फरन्स घेतो, काय काय बोलतो, त्या माणसांना सांगा का तुम्ही 10 वर्षात काय केलं आमच्या तालुक्यासाठी, केलंय का? मी तर पडल्यानंतर पण रुग्णालय उभं केले का जे 24 तास समाजाची सेवा करतोय. पडल्यानंतरही डोलखांब भागामध्ये शाळा उभी केलेली किंवा निवडणूक माझ्या मनातही नव्हती त्यावेळेस इथे कसारा असेल, शहापूर असेल, वाशिंद असेल, किन्हवली असेल, डोलखांब असेल, या भागामध्ये स्पर्धा परीक्षा अभ्यासिका खोलून 650च्या वरती विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिल्या, कुणाचा पेढाचाही वशिला नाही. आम्ही जे बोलू ते करू, आम्ही खोटी कामं करणारे नाहीये. बघ शिवसेना पक्ष असेल, शिवसेनेचे सर्व आम्ही नेते, प्रमुख नेते असतील, आम्हाला खोटे उद्योग जमत नाही. आम्ही ताट मानेने जगणारे माणसं. कालही शेतकऱ्याचा पोरगा म्हणून जन्माला आलेलो आहे आणि उद्याही माझा मुलगाही शेतकऱ्याचा मुलगा म्हणूनच काम करेल अशी तुम्हाला मी शाश्वती देतोय. आज ज्या विश्वासाने आपण शिवसेनेकडे बघताय, शिवसेनेचं कामच ते होतं का 80% समाजकारण, 20% राजकारण. आम्ही तर आता हे शपथ घेऊन आले का 100% निवडून आलेले आमचा सरपंचापासून, सभापतीपासून, जिल्हा परिषदच्या अध्यक्षापर्यंत प्रत्येकाला 100% समाजाची प्रामाणिकतेने सेवा करायची. राजकारणातून पैसे आपल्या घरी येता कामा नये. मेहनत करून व्यवसायातून आलेल्या दोन पैशातूनच उरलेला आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त उरलेला पैसा आहे तो समाजाच्या हितासाठी गेला पाहिजे, त्या दृष्टीने काम करूया. आपल्याला माहिती आहे येत्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अनेक परत बोंबा उठवल्या जातील, वेळेवरती नको ती नाटकं केली जातील, परंतु तुम्ही ताठ मानेने आपण लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला शिवसेनेच्या उमेदवाराला किंवा साहेब सांगतील उद्या युती होईल, मग युतीच्या उमेदवार असतील तर त्यांच्याबरोबर प्रामाणिकतेने आपल्याला उभं राहायचं आहे. कारण अप्रामाणिकपणा आपल्या रक्तात नाही. आम्हाला रंजनाताई आम्हाला अनुभव आला का अप्रामाणिक माणसं ही जरी युतीतच असली तरी त्यातले काही कीड लागलेले लोक आहेत त्यांच्यात अप्रामाणिकता आहे. आम्ही युतीतील 100% प्रामाणिकतेने काम करणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळं आमच्यामध्ये कधी कुठला दोष येणार नाही. नुकताच मी आणि धिरडे साहेब तहसील ऑफिसला रक्तदान शिबिराला भेट दिलं. मला समाधान वाटलं का आज शिंदे साहेबांच्या कृपेने चांगले अधिकारी आज इथे आलेले आहेत की जेणेकरून त्यांच्या अँटी चेंबरमध्ये किंवा त्यांच्या केबिनमध्ये बसून शेतकऱ्यावर अन्याय होणारे निर्णय होणार नाही, मी त्यांना खात्री देतो. जे रक्त पिणारे अधिकारी ज्या राजकारण्यांमार्फत या तहसील ऑफिसला बसत होते त्यांना कुठेतरी शिंदे साहेबांनी छेद देऊन आज रक्त देणारे अधिकारी या तालुक्यामध्ये आणलेले आहेत. त्यामुळे आता विकासापासून आपल्याला कोण रोखणार नाही हे आपल्याला शाश्वतीने सांगतो. आज आता आपल्या शिवसेनेच्याच नाही तर इतर कुठल्याही मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांवर खोट्या केस, कुठला तरी भेंड्या येईल ना तो फोन करेल, सांगेल याला या गुन्ह्यात अडवा त्या गुन्ह्यात अडवा. मी तुम्हाला समस्त शहापूरकरांना सांगतो, कुठल्याच कार्यकर्त्यावरती खोटी केस होणार नाही, त्याची जिम्मेदारी आमची आहे, त्याला न्याय देण्याचं काम आपण करू. जेणेकरून धिरडे साहेब तर दिवस रात्र अनेक लोकांना वाचवण्याचं काम करतच होते, परंतु आता आपण अशा केसेसच नाही होऊन देणार का कुणीतरी भेंडा सेंडा येईल आणि करून देईल. मी पुन्हा इथे पत्रकार महोदयांना विनंती करतो, दादांनो, जे कोण माझ्या विरोधात बोलतात, आता मी एका युतीतील पक्षातील उपनेता पदावर आहे, साहेबांनी मला महाराष्ट्राचा ओबीसीचा समन्वयक केलाय, त्याच्यामुळे युतीतल्या कुठल्या नेत्याबद्दल बोलण्याचा मला अजिबात अधिकार नाही. परंतु एखादा कार्यकर्ता जो बोलतोय त्यांच्याकडे कुठली पदच नाही माझ्यामध्ये पक्षामध्ये, त्यांच्या टीकेला उत्तर देणे मला बंधनकारक नाहीये. कारण अशांनी उद्या माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्याबद्दल अपशब्द वापरलेले अनेक इथल्या नगरसेवकांना माहिती आहेत, आदरणीय कथोरे साहेबांबद्दल अपशब्द वापरलेले आपल्या लोकांनी बघितलेले आहेत, अनेक त्यांच्याच पक्षाच्या लोकांना बोललेले आहेत. आणि उद्या थोडक्यातच सांगायला गेलं तर उद्या एखाद्या संपलेल्या माणसाला जागा करण्याची माझी अजिबात इच्छा नाही. आणि पुन्हा एकदा शहापूरकरांना सांगतोय, हा तालुका हा तुमच्या मालकीचा आहे, इथे बाहेरून येणारा कुठलाच माणूस जिल्हा परिषदा लढवणार नाही, पंचायत समिती लढवणार नाही. तुमचा तालुका आहे, या तालुक्याचा विकास तुम्हा आम्हाला सगळ्यांना करायचा आहे आणि आमचा वापर तालुक्याच्या विकासासाठी झाला पाहिजे, यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध होऊया. पुन्हा एकदा आजच्या दिवशी प्रवेश केलेल्या सगळ्या शिवसैनिकांचं मी अभिनंदन करतोय. आता ही आपल्याकडे ज्या पाणी समस्या आहेत हातनुक विभागामध्ये, या सगळ्या समस्या आपण सोडवण्याचा 100% प्रयत्न करू. पाणी पुरवठा मंत्री आपले आहेत, इतकंच नाही तर तालुक्यातील पाण्याच्या, आरोग्याच्या, शिक्षणाच्या ज्या ज्या समस्या असतील त्या त्या समस्या आपण धेरडे साहेबांकडे, वेखंडे दादांकडे द्या. त्या समस्या सोडवण्याचा मी तुम्हाला 100% आश्वासन देतो. कारण आपले लोकनेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे जे मंत्री आहेत आपले किंवा मित्रपक्षाचे युतीचे ते सगळे लोक चांगले काम करणार आहेत. कारण आज आपण पाहतोय, आपण शहापूरकरांनी असे लोकप्रतिनिधी बघितलेत का 2.5 लाखाच्या कामात पण 2 लाख रुपये कमिशन करणारे बघतात. परंतु आज आपल्या युतीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महसूल मंत्री चंद्रकांतजी बावनकुळे साहेब असतील, चंद्रकांत पाटील साहेब असतील आणि असे अनेक मंत्री आहेत का ते चहाही शासनाचा पित नाही किंवा उद्या एखाद्या अधिकारी बदली असतील तर विचारा का कुठलंही कमिशन न घेता काम करणारी चांगली लोक आज युतीमध्ये, राष्ट्रवादीमध्ये अनेक चांगली लोक आहेत. या चांगल्या लोकांचा आदर्श इथल्या कुणीतरी पडलेल्या घडलेल्या लोकप्रतिनिधी घेऊन एकतर कुठेतरी हिमालया विमालयात निघून जावं, कारण एका जिल्हा परिषद गटाची ताकद जर धेरडे साहेबांनी आणि प्रकाश वेखंडेंनी जर दाखवले तर अशा प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये अशाच प्रकारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश होतील हे समस्त शहापूरकरांना मी आश्वासित करतो. आणि राजकारण हा आपला पोट भरण्याचा धंदा नसून 100% समाजाची सेवा करण्यासाठी आम्ही लोक व्यासपीठावर सर्वजण आहोतच. आणि आपल्यालाही तुम्हा आम्हाला आपली मुलं शिकवायची आहेत, आपल्या गावातील जे आरोग्याच्या समस्या असतील ते रुग्ण आपल्या सरकारी रुग्णालयात किंवा आपल्या मोफत रुग्णालयामध्ये पाठवून द्यायचे आहेत. आपल्याला आपला माणूस वाचवायचा आहे. विद्यार्थ्यांना गावपाड्यावरच्या खेळामध्ये जे पुढे असतील त्यांना पुढे जाण्याची स्वप्न दाखवा. जे विद्यार्थी शिक्षणामध्ये पुढे जाणार असतील त्यांना सांगा का उद्याला या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी आपल्या गावातून झाला पाहिजे, त्याच्या नावाने ओळख झाली पाहिजे. आज 650 विद्यार्थी प्रशासनात लागलेले, उद्या 6,500 विद्यार्थी आपल्याला या तालुक्यातून अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत पंतप्रधान कार्यालयापर्यंत पाठवायचे आहेत, हे सांगण्यासाठी मी आपल्याला आज बोलतोय. त्याचबरोबर पुन्हा एकदा गणेशजी कोर आणि समस्त प्रवेश करणाऱ्या लोकांचं अभिनंदन करतोय का तुम्ही एका चांगल्या नेत्याच्या म्हणजे लोकनेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करताय. आम्ही राहू दे, धेरडे साहेब राहू दे, आम्ही तुमच्या बरोबर एक साधे शिवसैनिक म्हणून खांद्याला खांदा लावून तुमच्या बरोबर कुटुंबाप्रमाणे असू हे आपल्याला सर्वांना आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.